Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, आयुष्यात का नाही प्रत्येकाला कधी ना कधी अपयशाला म्हणजे failure ला सामोरं जावे लागते. पण ह्या अपयशानंतर आपण बाउन्स बॅक करून कसं उभं राहतो तर शहाणपण आहे. आता हे अपयशानंतर आपण कसं परत बाउन्स बॅक करून उभं राहायचं हे महत्त्वाचं आहे. नाही ते काय लोक काय करतात, अपयश आलं म्हणजे ते तर ते खचून जातात, हां, त्यांचं आयुष्य तिथे संपते असं त्यांना वाटते. काही लोक आत्महत्यासुद्धा करायला पुढे मागे बघत नाहीये. हे बघा, ह्याचं सोल्युशन हे झालं का? नाही. कुठलंही अपयश येऊ दे, बाउन्स बॅक करायचं आणि परत उभं राहायचं. हे कसं उभं राहायचं आपण, ह्याच्याबद्दल आज आपण जरासं बोलूया. पहिली गोष्ट, तुमचं काही failure झालं, अपयश आलं, एक्सेप्ट it, मान्य करा. तुम्ही मान्य केलात नाही ते तिथनं आपण वर उठायचा मार्गच नाही ना. त्यामुळे पहिल्यांदा आपण तर मान्य करायला पाहिजे. हो, हे असं असं झालं, मान्य करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी व्यवस्थितपणे तर समजून घ्या कशामुळे हे झालं. सपोज कोणाला बिझनेसमध्ये failure येते, हे failure कशामुळे झालं? मी कोणावर विश्वास टाकून बसलो का? का मी माल विकला ते लोकांनी मला परत पैसे दिले नाहीयेत म्हणून झालं का? का माझं काहीतरी चुकलं का? हे मला प्रॉब्लेम्स आले, ह्याच्याबद्दल जरासं विश्लेषण करा. का माझंच काहीतरी चुकलं ते आणि मला हा मार्ग योग्य नाही, मी हे करू शकणार नाही असं वाटलं तर दुसरा मार्ग निवडा, हरकत नाहीये. कितीतरी लोक एक धंदा सोडून दुसरा धंद्याला गेलेले आहेत आणि तिथे भरपूर यश मिळवलेलं आहे ते. त्यामुळे आधी जे काही घडलं तर मान्य करा, तर जरा सगळं स्क्रुटिनाइज करा, कुठे माझं चुकलं का, काय झालं, हे सगळं नीट विचार करा. आणि एवढ्या सगळं विचार झाल्यावर पुढे काय करायचं? आणि एक मनाला सांगा, हे एवढं झालं असलं तरी मी उठून उभा राहू शकतो. पूर्वी तुमच्या आयुष्यात घडलेल्या काही गोष्टी आठवा. किती तर प्रॉब्लेम आले असतील, त्यातनं तुम्ही अगदी ताट मानेनं उभे राहिलात. मग हे काय, आता सुद्धा मी उभा राहू शकतो. हे आधी मनाला उभारी द्या. एक लक्षात घ्या, आधी आपण मनानं जिंकतो, नंतर ॲक्च्युअल कार्यानं जिंकतो. हरतानाही तसंच, आधी आपण मनानं हरतो. मनानं हरलो तर मग तुमचा बिझनेस असेल, कुठलंही काम असेल, ते ठरतं. त्यामुळे आधी मनानं जिंकायला पाहिजे, मनाची तयारी करायला पाहिजे. पूर्वीच आठवा, मला अमुक अमुक प्रॉब्लेम्स आलेले होते, अमुक अमुक चॅलेंजेस आलेले होते, पण मी त्यातनं अगदी व्यवस्थितपणे उठून उभं राहिलेलो आहे. त्यामुळे आत्तासुद्धा मी उठून उभं राहणारच. मी हरणार नाही, कधीच मी हरणार नाही. काम कितीही करायला मी तयार आहे आणि मी हेतनं वर येणार, हे मनाला नक्की सांगा. आणि देवाला पण तुम्हाला जे काही देवानं दिले, आशीर्वाद दिले, तो ब्लेसिंग्स म्हणतो आपण त्याला, तुम्ही देवाला पण thank you म्हणा. हां, हे सगळं झाल्यावर तुम्हाला कित्येक वेळा वाटते, अमुक अमुक तो किती अगदी यशवंत झालेला आहे, सक्सेसफुल झालेला आहे, मला मात्र एवढे प्रॉब्लेम्स आलेत. अहो, असं विचार करू नका, त्यालाही प्रॉब्लेम्स आलेले असणार, त्यानं दाखवले नाही. आपल्याला काय होते माहिती का, कायम दुसरेचं सगळं आपल्याला सुखाचं वाटते. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, grass on the other side is always greener म्हणून. आपण नदीचे ह्या बाजूला उभं असलो तर दुसऱ्या बाजूचं आपल्याला एकदम हिरवळ किती छान दिसते. तसं आपल्याला पण दुसऱ्याचं आयुष्य खूप छान, खूप मस्त वाटते. तो आपल्याकडे बघून म्हणत असेल, हा किती लकी आहे, हा किती नशीबवान आहे, ह्याला किती सगळं देवानं दिले. त्यामुळे हे लक्षात ठेवा, तुम्ही दुसरं कोणाशीही तुमचं कंपॅरिझन करत असला, तो किती यशवंत झालेला आहे, अमुक झालेला आहे म्हणताना, नो, त्यालाही प्रॉब्लेम्स आलेले असणार, त्यानं दाखवले नसतील. आणि हे लक्षात ठेवा, कायम आपल्याला दुसरेचं सोपं वाटते, छान वाटते, अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि ह्याचे नंतर आपले जीवनाचं पर्पज बघा. माझे जीवनाचं ध्येय काय आहे?
मला काय मिळवायचं आहे? माझ्या फॅमिलीला मला बघायचं आहे, मुलाबाळांना मोठं करायचं आहे, त्यांचं शिक्षण त्यांचं बघायचं आहे. त्यामुळे सगळं मला संपून नाही चालणार. माझ्यावर अवलंबून हे सगळे लोक आहेत, त्यामुळे मला उभं राहायला पाहिजे. त्यामुळे हे तुमचे जीवनाचं पर्पज तुम्ही शोधा आणि रिस्टार्ट करा, परत स्टार्ट करा. काय तुमचं बिझनेस असेल, नोकरी असेल, काही, आणि रिस्टार्ट करताना मी नवीन आहे, आत्ता मी हे चालू करतो म्हणून एका नवीन चालू करणारे सारखं, बिगिनरसारखं, म्हणजे अगदी पहिले स्टेपपासून वर चढत जावा. आणि तुम्हाला अगदी छोटे छोटे सक्सेस मिळाले तरी स्वतःचं कौतुक करा. शाबास बेटा, हां जमलं तुला, आता जमणार बघ, असं स्वतःचं कौतुक करा अगदी छोटे छोट्या गोष्टींना सुद्धा. आणि हे सगळं करत असताना एक लक्षात ठेवा, आपल्याला हे सगळं करत असताना चालत राहायचं आहे. म्हणजे you have to move on. चालत राहायचं म्हणजे it should go on, move on. तुमचा बिझनेस असेल, नोकरी असेल, काही असू दे. त्यामुळे आपल्याला कुठेही थांबून चालत नाही. थांबला ते तो काय होतो, थांबलेला माणूस संपला, तिथेच थांबतो, तो पुढे कधीच जात नाही. त्यामुळे आपल्याला मूव्ह ऑन करायला पाहिजे, कन्सिस्टन्सी ठेवायला पाहिजे आणि चालत राहणं हेच सक्सेस आहे. अहो, सक्सेस म्हणजे शेवटी काय? कालचेपेक्षा आज मी बेटर आहे हे सक्सेस. आजच्यापेक्षा उद्या मी बेटर आहे तर success. So day by day in every way I will be better and better, तरच सक्सेस आहे. कालच्यापेक्षा आज माझी परिस्थिती बरी आहे, आजच्यापेक्षा उद्या बरी आहे, उद्यापेक्षा परवा बरी आहे. That is success. आणि हे सक्सेसला तुम्ही सेलिब्रेट करा आणि कीप ऑन मुव्हिंग. अधूनमधून काही प्रॉब्लेम्स येतील, खचून जाऊ नका, थांबू नका, चालत राहावा. जीवन म्हणजे काय आहे शेवटी? आपल्याला चालत राहायचं, मूव्ह ऑन करायचं, ह्यालाच जीवन म्हणतात. आणि जन्मापासून मरणापर्यंत आपल्याला मूव्ह ऑन करायला पाहिजे.
हे बघा, जन्म आपल्या हातात नाही, तसं मरण पण आपल्या हातात नाही. आपल्याला माहीत नाही कधी येणार, कसं येणार, कुठे येणार, काही माहीत नाही आहे. त्यामुळे तिथेपर्यंत आपल्याला चालत जायचं आहे, आपल्याला मूव्ह ऑन करायचं आहे. आजच्यापेक्षा उद्या आपल्याला बेटर करायचं आहे, उद्यापेक्षा परवा बेटर करायचं आहे. त्यामुळे बिलकुल थांबू नका, निराश होऊ नका, मी संपलो म्हणू नका. आपण कधीच संपत नसतो शेवटचे क्षणापर्यंत, कधीच संपत नाही तोपर्यंत आपण जिवंत असतो आणि जिवंत आहोत तोपर्यंत आपल्याला करत राहायलाच पाहिजे. त्यामुळे किती मोठं अपयश येऊ दे, we have to bounce back and we have to move on. अच्छा, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा.